गोवा पेडणे येथे झालेल्या भीषण अपघातात 2 जण जागीच ठार झाले आहेत. पेडण्याजवळ सातार्डा पुलानजीक महामार्गावर लोखंडी पोल घेऊन जाणारा ट्रक पलटी होऊन हा अपघात झालाय. 5 दुचाकी, मॅजिक रिक्षा आणि पार्क केलेल्या एका डंपरवर हे लोखंडी पोल पडले. तसंच रस्त्याच्या बाजूला मासे खरेदीसाठी उभ्या असलेल्या जमावावर लोखंडी पोल पडून 2 जागीच ठार तर 2 गंभीर जखमी झाले. दरम्यान अपघात होऊन 1.5 तास उलटल्यावर आलेल्या अग्निशमन दलावर संतप्त जमावाने दगडफेक करत अग्निशमन दलाच्या गाडीची काच फोडली. यामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक ठप्प होती. गोव्याहून मुंबईच्या दिशेने लोखंडी पोल घेऊन जाणाऱ्या मालवाहू ट्रेलरची ट्रॉली तुटल्याने ट्रेलर रस्त्यावर पलटी झाला. ही सकाळी घटना 10च्या सुमारास घडली. अपघात होऊन 1.5 तास उलटल्यावर अग्निशमन दल आल्याने जमावानं संतप्त होऊन अधिकाऱ्यांना धारेवर धरले. यावेळी पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने अग्निशमन दल आणि पोलिसांबरोबर स्थानिकांची बाचाबाची झाली. यावेळी संतप्त जमावाने अग्निशमन दलाच्या गाडीवर दगडफेक करत अग्निशमन दलाच्या गाडीची दर्शनी काच फोडत आपला रोष व्यक्त केला. या अपघातामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक ठप्प होऊन ट्रॅफिक जाम झाले होते. जमावाने प्रशासनाचा जोरदार निषेध करत जोपर्यंत संबंधित खात्याचा मंत्री किंवा अधिकारी येत नाही तोपर्यंत महामार्ग खुला करू देणार नाही अशी आक्रमक भूमिका घेतली. या संदर्भात स्थानिकांना विचारले असता सदरचा रस्ता चुकीच्या पद्धतीने रुंद केला असून यामुळे यापूर्वी देखील अपघात होऊ नये याकडे दुर्लक्ष केल्याने आज 2 व्यक्तींना आपले जीव गमवावे लागल्याचे सांगितले.
कसो एक्सिडेंट जालो आनी तुमची कितें
एक्सिडंट गाडयेचे घेवन येयल्लो, ह्या लोड घेवन हे लोखंडी रस्त्यार पडलेले आहा ते तो कलांडलो आनी सगळे 2-3 माणूस, 4 लोक, 2 डेथ जाले ऑलरेडी आनी 2 हॉस्पिटलान येयले. हा, 2 5-6 स्कुटरी गेल्ले आहा.
तुमची आतां मागणी कितें आहा, कितें करपाक जाय?
आमची मागणी हेच्या पयलीं आसा आनी अशेच एक्सिडंट हेच्या पयलीं जाल्ले आसा, ते एक्सिडंट हेच्या फुडें जावचे ना. कन्सर्न डिपार्टमेंट, हायवे डिपार्टमेंटाचो जो ई आहा तेणी हय येवन हे सगळे शॉर्ट आवट करून आमकां इन्शुरन्स दिवंक जावो की हेच्या फुडें आमी हे अशे एक्सिडंट जावंक कांय हें करचो ना, दुर्लक्ष करचो ना. हेच्या फुडें आमी वेवस्थीत सगळे हाताळटलो हे हायवेचे प्रकरण.
आक्रमक जमावाला पांगवण्यासाठी मोठा पोलीस फौजफाटा बोलवण्यात आला आहे. दरम्यान आमचे प्रतिनिधी हेमंत मराठे यांनी थेट घटनास्थळावरून दिलेली ही अपघाताची माहिती.
गोवा पेडणे नैवा पुलाजवळ फार मोठा अपघात झाला होता. त्या ठिकाणी जमाव जमत महामार्ग रोखून धरला होता. मात्र महामार्ग चुकीच्या पद्धतीने रुंदीकरण झाल्याने हा अपघात झाल्याची जमावाने बोलून दाखवल्यानंतर त्या ठिकाणी संबंधित खात्याचा अधिकारी किंवा मंत्री जोपर्यंत येत नाही तोपर्यंत महामार्ग खुला करू देणार नाही अशी भूमिका जमावाने घेतली होती. मात्र या ठिकाणी आता पर्यटन मंत्री बाबू आजगावकर दाखल झाले आणि बाबू आजगावकर जमावाशी बातचीत करतायत. जमावाने आपली मागणी होती ती बाबू आजगावकर यांच्या समोर मांडल्यानंतर बाबू आजगाव हे तात्काळ त्याच्यावर त्यांना आश्वासन देत या ठिकाणी 2 पोलीस, ट्रॅफिक पोलीस तैनात करण्याचं दिलाय जे कायमस्वरूपी या ठिकाणी 2 पोलीस राहतील. त्याचप्रमाणे उद्यापासून डिवायडर काम त्या ठिकाणी सुरू करण्याचं आश्वासन बाबू आजगावकर यांनी दिल्यानंतर जमावाने आपली मागणी मान्य झाल्याने या ठिकाणी महामार्ग खुला करण्यास कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप जमाव करणार नाही असं आश्वासन बाबू आजगावकर यांनी दिलं. तर बाबू आजगावकर यांनी वेळीच येऊन या ठिकाणी योग्य तोडगा काढण्याने या ठिकाणी महामार्ग खुला करण्यासाठी आता पोलीस यंत्रणा किंवा जी इतर शासकीय यंत्रणा आहे ती कामाला लागलेली आहे. त्यामुळे अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये या ठिकाणी लोखंडी पोल जे महामार्गावर पडल्याने महामार्ग ठप्प झाला होता ते लोखंडी पोल या ठिकाणी बाजूला केले जातील. त्यामुळे जेणेकरून सकाळपासून अडकून राहिलेली खाजगी वाहनं, पर्यटकांची वाहनं, त्याचप्रमाणे खाजगी बसेस ह्या पूर्ववत होतील आणि पुन्हा एकदा महामार्ग वाहनांसाठी खुला होईल. त्यामुळे बाबू आजगावकर यांनी या ठिकाणी येऊन जी मध्यस्थी केली, आश्वासन दिलं, त्या आश्वासनाअंती या ठिकाणी महामार्ग खुला करण्याचं काम या ठिकाणी शासकीय यंत्रणेकडून सुरू आहे. अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये या ठिकाणी महामार्ग सुरू केला जाईल. त्याचप्रमाणे जे 2 मृतदेह सापडले होते त्यांची आता मात्र ओळख पटली आहे. ते पेडणे तालुक्यातील कोरगाव येथील कोरगाव भाईड या ठिकाणचे आहेत. मोहन पारसेकर आणि रितेश पारसेकर अशी त्यांची नावं आहेत. मोहन पारसेकर हे रितेश पारसेकर यांचे वडील आहेत. त्यामुळे मुलगा आणि बाप या ठिकाणी मयत झाल्याचं या ठिकाणी पोलिसांनी माहिती दिलेली आहे. त्यांचे नातेवाईक या ठिकाणी आलेले आहेत. त्या पुढील जी शासकीय जी काही पूर्तता आहे ती केल्यानंतर त्या ठिकाणी हे दोन्ही मृतदेह त्या दोघा त्या नातेवाईकांच्या ताब्यात दिले जातील. स्पॉटवरून हेमंत मराठे, सिंधुदुर्ग लाईव्ह, पेडणे.